महामहोपाध्याय पांडुरंग वामन काणे यांनी एकोणीसशे सत्तेचाळीसपासून दोन वर्षे मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून काम केले. दोन वर्षे संपताच कुलगुरुपदावर आणखी तीन वर्षे राहण्यासाठी मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन राज्यपाल यांनीही त्यांना आग्रह केला, पण त्यांनी नकार दिला. त्या नकारासाठी इतर अनेक कारणांबरोबरच त्यांच्या धर्मशास्त्राच्या इतिहासाचे लेखन मागे पडेल हेही एक कारण होते. धन्य तो संशोधक! हाती घेतलेल्या संशोधनाला सर्वोच्च प्राधान्य देणारा असा संशोधक इतिहासात शोधून सापडणेही कठीण. पांडुरंग वामन काणे यांचा मूळ गाव मुरडे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. पण त्यांचे वडील दापोली येथे वकिली करीत असत. काणे यांचा जन्म सात मे अठराशे ऐंशी रोजी चिपळूणजवळच्या पेढे अथवा परशुराम क्षेत्रात तत्कालीन प्रथेप्रमाणे मामाच्या गावी झाला. दापोलीच्या ख्रिस्ती मिशनच्या माध्यमिक विद्यालयात त्यांचे शिक्षण झाले. अठराशे सत्त्याण्णवमध्ये मॅट्रिक झाल्यानंतर त्यांनी मुंबईच्या विल्सन महाविद्यालयात प्रवेश घेतला. ते एकोणीसशे एकमध्ये बी ए आणि एकोणीसशे तीनमध्ये एम एची परीक्षा उत्तीर्ण झाले. महाविद्यालयीन जीवनात त्यांनी संस्कृत विषयात बरीच पारितोषिके आणि शिष्यवृत्त्या मिळवल्या. सन एकोणीसशे चारपासून तीन वर्षे त्यांनी रत्नागिरी येथील सरकारी माध्यमिक विद्यालयात शिक्षक म्हणून काम केल्यानंतर मुंबई येथे एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये बदली करून घेतली. एकोणीसशे सातमध्ये पुण्याच्या डेक्कन महाविद्यालयात संस्कृतच्या सहाय्यक प्राध्यापकाच्या जागेसाठी त्यांनी अर्ज केला, पण त्यांच्याऐवजी ज्याला कोणत्याही परीक्षेत संस्कृतची एकही शिष्यवृत्ती अथवा संस्कृत विषयात एकही पारितोषिक मिळाले नव्हते अशा व्यक्तीला नेमण्यात आले. काणेंना हा अपमान सहन झाला नाही. त्यांनी कायद्याची पदवी परीक्षा पास होऊन नंतर सरकारी नोकरी सोडून देण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे एकोणीसशे आठमध्ये ते कायद्याची परीक्षा एल एल बी पास झाले.
सन एकोणीसशे अकरामध्ये त्यांनी सरकारी नोकरी सोडून दिली आणि मुंबईतील वरिष्ठ न्यायालयाच्या अपील शाखेत वकील म्हणून काम करायला सुरुवात केली. वकिली व्यवसायात सुरुवातीची काही वर्षे त्यांना कामच मिळत नव्हते, पण त्यांनी निराश न होता कायद्याचा अभ्यास चालू ठेवून ते एल एल एमची परीक्षा पास झाले. एकोणीसशे अकरापासून ते एकोणीसशे अठरापर्यंत त्यांनी विपुल टिपांसह बाणभट्टाची कादंबरी, हर्षचरित, उत्तररामचरित ही पुस्तके प्रसिद्ध केली. त्यांच्यातील संशोधक सदैव जागा होता. त्यांनी विल्सन भाषाशास्त्राचा व्याख्याता म्हणून संस्कृत, प्राकृत आणि त्यांच्याशी संबंधित असणाऱ्या भाषांसंबंधी सहा व्याख्याने दिली. एकोणीसशे पंधरामध्ये मुंबई विद्यापीठाने त्यांना दोन वर्षाकरिता स्प्रिंगर संशोधक म्हणून नेमले. या काळात त्यांनी एन्शंट जिओग्राफी ऑफ महाराष्ट्र या विषयावर संशोधन केले. प्राध्यापक श्री रा भांडारकर हे मुंबई सरकारच्या संस्कृत ग्रंथमालेचे संपादक होते. त्यांच्या सल्ल्यावरून काणेंनी एकोणीसशे अकराच्या सुमारास नीलकंठ भट्टाच्या व्यवहारमयूख या ग्रंथाची सटीप आवृत्ती बनवायला सुरुवात केली होती, पण काही कारणांनी ते काम मागे पडले. त्या संस्कृत ग्रंथमालेचे प्रकाशन मुंबई सरकारने एकोणीसशे सतरामध्ये नव्यानेच स्थापन झालेल्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेकडे सोपविले. तेथील पदाधिकाऱ्यांनी आग्रह धरल्यामुळे काणेंनी व्यवहारमयूख हा ग्रंथ पूर्ण केला. गुजरात, मुंबई आणि उत्तर कोकण या प्रदेशात हिंदू कायद्याच्या बाबतीत नीलकंठाचा व्यवहारमयूख हा ग्रंथ न्यायालयात प्रमाणभूत मानला जातो. महाराष्ट्रातील इतर भागात मिताक्षरेच्या खालोखाल व्यवहारमयूखला स्थान आहे. नीलकंठ भट्ट हा धर्मशास्त्रावरील मध्ययुगीन संस्कृत ग्रंथकारात सर्वश्रेष्ठ आहे. या ग्रंथाच्या प्रस्तावनेत काणेंनी आपण धर्मशास्त्राचा इतिहास लिहित असल्याचे जाहीर केले आणि अशा रीतीने या महान प्रकल्पाची सुरुवात झाली. धर्मशास्त्राचा इतिहास हा ग्रंथ इंग्रजीमध्ये लिहिला असून तो पाच खंडात विभागलेला आहे. त्याचे संक्षिप्त मराठी भाषांतरही उपलब्ध आहे.
सहा हजाराहून अधिक पृष्ठांचा हा धर्मशास्त्राचा इतिहास लिहिण्यास काणेंना सदतीस वर्षे लागली. पूर्वीच्या ऋषीमुनीसारखीच ही तपश्चर्या होती. अशा प्रकारचा बृहत् प्रकल्प राबविण्यासाठी प्रमुख संपादक, सहाय्यक संपादक, विषयतज्ज्ञ शिवाय कार्यालयीन जामानिमा अशा बऱ्याच गोष्टींची गरज असते. पण काणेंनी एक हाती हे काम पुरे केले. एकोणीसशे बेचाळमध्ये सरकारने त्यांना महामहोपाध्याय ही पदवी बहाल केली. अलाहाबाद आणि पुणे विद्यापीठ यांनी त्यांना मानद डॉक्टरेट देऊन त्यांचा सन्मान केला. भारत सरकारने एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आपला सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न देऊन त्यांचा गौरव केला. दिनांक अठरा एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. सदतीस वर्षे अनेक संस्कृत ग्रंथांचे परिशीलन करून एक हाती त्यांनी धर्मशास्त्राचा इतिहास लिहिला. हे त्यांचे ऐतिहासिक कार्य संशोधकांच्या भावी पिढ्यांना स्फूर्तिदायक आहे.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.